कारण आत्ता शेतकरी बंधूंनो आपल्याबरोबर राजू देसले आहेत, अखिल भारतीय किसान मंचाचे नेते, नाशिकहून आहेत. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाचं समर्थन ही संघटना आणि देसले करतात. तर संदीप जगताप आहेत आपल्याबरोबर, ते स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे प्रवक्ते आहेत आणि शेतकरी आंदोलन सध्या नको या मताचं समर्थन संदीप जगताप करतायत. आपल्या दोघांचंही स्वागत. संदीप जगताप, का आत्ताच्या घडीला शेतकरी आंदोलनाच्या समर्थनामध्ये आपण नाही आहात, काय आपली प्रतिक्रिया?
नाही नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका कुठल्याही आंदोलनाच्या विरोधात नाही आहे, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये आम्ही सगळ्या शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर, नाशिक जिल्ह्याच्या सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांची जी मानसिकता आम्ही समजून घेतली की मागच्या वर्षी पुणतांब्यामधून आंदोलन पुकारलं गेलं होतं, परंतु त्या पुणतांब्याच्या आंदोलकांना खांद्याला खांदा लावून नाशिक जिल्ह्यानं हे आंदोलन पुढं नेलं. या नाशिक जिल्ह्यानं ज्यावेळेस हे आंदोलन पुढं नेलं त्यावेळेस नाशिकनं 100% सक्रिय सहभाग त्याच्यामध्ये घेतला, परंतु त्याच्यानंतर जे जे प्रकार घडले ते आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि त्याच्यामुळे लोकांचा आता संपाकडे तेवढा सकारात्मक दृष्टिकोन राहिलेला नाही आणि लोकांनी आम्हाला विनंती केली की आता खूप मोठा क्रॉप आपला मार्केटमध्ये आलेला आहे आणि म्हणून यावर्षी जर शेतकरी संप पुकारला गेला आहे त्या संपामध्ये आपण सक्रिय सहभागी होऊ नये. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका म्हणाल तर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला कुठेही आम्ही बरोबर आहोतच. म्हणजे खासदार राजू शेट्टी पूर्ण कर्जमाफीचं आणि हमीभावाचं विधेयक संसदेमध्ये मांडताय, त्याच्यासाठी लोकप्रतिनिधींच्या दारासमोर आम्ही 25 तारखेला आमदारांच्या घरासमोर नाशिक जिल्ह्यातली लोकं बसली, 27ला खासदारांच्या घरासमोर बसली, 1 तारखेला आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. म्हणजे आम्ही न्यायालयीन लढाई लढतोय, संसदेमध्ये आमचं कर्जमाफी व्हावी, आम्हाला कर्जमुक्ती मिळावी, त्याप्रमाणे आम्हाला हमीभाव मिळावा, अशी स्वाभिमानीची वेगळ्या पद्धतीनं वाटचाल सुरू.
ठीक, संदीप जगताप आपला प्रतिनिधी संसदेमध्ये आहे, पण जर या सगळ्या आंदोलनानं जोर पकडला, अगदी निर्णायक परिस्थितीपर्यंत आपण गेलो तर शेतकरी म्हणून वेगळी भूमिका कुठली आपली असणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे. पुन्हा मी आपल्याकडे येईलच. राजू देसले, ज्या पद्धतीनं आज वर्ष झालं आंदोलनाच्या संपूर्ण कालावधीमध्ये आम्ही सतत शेतकऱ्यांचं हे आंदोलन दाखवत होतो, या आंदोलनात आम्हीही सहभागी होतो असंच म्हणूया, कारण आंदोलन कव्हर करताना जेव्हा शेतकरी दूध फेकून देतो, भाजीपाला फेकून देतो, त्याचा कष्ट वाया जातात, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून का अक्षरशः आतडं तुटतं, पण वर्ष झालं सरकारला या सगळ्याचं सोयरसुतकच नाही असं म्हणावं लागेल का? शेतकऱ्याची ताकद कुठंतरी दिसली पाहिजे असं वाटतं का?
वर्षभरापासून आपण जे पाहत आहोत की या महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांचे सर्व आंदोलनं एकदम शांततेच्या मार्गाने समारोप करण्याचा प्रयत्न केला, गाजर दाखवलं आणि मात्र कोणत्या प्रकारची कृती केली नाही असं मला सांगावंसं वाटतं. खोटं बोल पण थेट बोल अशी भूमिका राज्य सरकारची आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देते म्हणून सांगितलं, पण द्यायची वेळ आल्यावरती मात्र सांगितलं अटी आणि शर्ती टाकून. त्यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश हा वाढतोय. आणि गेल्या वर्षभरात आपण जर पाहिलं की ह्या महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्तीचा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना कर्जही उपलब्ध होत नाही. 16 जिल्हा बँक प्रॉब्लेममध्ये आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे गाव पातळीवरच्या विकास सोसायट्या 21,000 त्यांना कर्ज पुरवठा करता येत नाही.
खरंय.
तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचं अतिशय दुर्लक्ष होत आहे. समृद्धी महामार्गाबाबतीत सुद्धा आपण पाहिलं सर की सरकार सांगायचं की शेवटच्या माणसाच्या सहमतीशिवाय आम्ही 1 इंच जमीन घेणार नाही आणि आता 40% जमीन ते बळजबरीने भूसंपादन सक्तीने करायला निघालेले आहेत. म्हणजे या सरकारला शेतकऱ्याच्या कोणत्या प्रकारची काळजी नाही, दुधाच्या प्रश्नावरती दुर्लक्ष आहे. म्हणून शेतकऱ्याचा आक्रोश हा महाराष्ट्रामध्ये आज रस्त्यावरती दिसतोय आणि सातत्याने वर्षभर दिसलाय. याच्या पुढच्या काळात सुद्धा असाच आक्रोश मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल, हा इशारा सरकारने समजला पाहिजे.
राजू देसले, एक गोष्ट आहे की मोठं आंदोलन झालं, मोर्चा आला तेव्हा सरकार घाबरलं, गांगरलं, पण शेतकरी लढाईमध्ये जिंकतो आणि तहात हारतो असं होतं का? आपण सरकारवरती विश्वास ठेवतो आणि कायम सरकार गाजर देतं असं सतत होतंय. या सगळ्यामुळं कुठंतरी संतापाचा उद्रेक होईल असं वाटतं का? आणि त्याची काळजी घेण्याकरता सरकारनं सुरुवातीपासूनच आता शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या बाबतीत गंभीर असलं पाहिजे का?
शेतकरी आंदोलन जेव्हा उभं राहतं त्यावेळेस ते आंदोलन हाताळण्याच्या संदर्भात ज्या पद्धतीने सरकारचा वर्षभराचा आंदोलकांना अनुभव आहे त्यामुळे आता खरोखर परिस्थिती निर्माण झाली की या सरकारवरती शेतकऱ्याचा कोणत्याच प्रकारचा विश्वास राहिलेला नाही, अविश्वास सर्वत्र निर्माण झालेला आहे. कारण बोलतात एक आणि कृती करतात एक, दाखवण्याचे दात वेगळे खाण्याचे दात वेगळे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण ज्या ज्या घोषणा वर्षभरामध्ये गेला, किसान लॉंग मार्च मुंबई नाशिकहून मुंबईपर्यंत पोहोचला, 2009 पर्यंतचं कर्ज माफ करू म्हणतात, 2016-17चं कर्ज आम्ही माफ करण्याचा विचार करू म्हणतात आणि नंतर सांगतात की राष्ट्रपती नाही म्हणतं, RBI नाही म्हणतं आणि सर्व लोक त्याच्यामुळे यांच्यावरती विश्वासार्हता संपलेली आहे. म्हणून आज सरकारने हे आंदोलन योग्य पद्धतीने हँडल करावं, त्याचप्रमाणे आंदोलकांच्या ज्या मागण्या आहेत याच्यावरती सरकारला विचार करावाच लागेल. तिथे येणाऱ्या काळात हे तरुण जे पेटलेले आहेत ते वेगळ्या मार्गाने गेले तर याची जबाबदारी सरकारवरतीच राहील, पण सरकारने याचा विचार केला पाहिजे.
ठीक, आपण संदीप, मी आपल्याकडे येतो. तुमचे नेते राजू शेट्टी मित्र आहेत आमचे आणि त्यांच्या उद्देशाबद्दल खरंच शंका घेता येणार नाही. मात्र या आंदोलनाला आपण साथ देण्याकरता काय कराल? कारण जर निर्णायकी काही होत असेल, सरकार कोंडीत येत असेल तर शेवटी आपण सगळेच शेतकऱ्याच्यासाठी लढतोय, पाठिंबा असेल का मनापासून?
नाही, नक्कीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांसाठी जर प्रामाणिक कुठं आंदोलन होत असेल, शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे लढा उभा राहत असेल, तर खासदार राजू शेट्टी साहेबांनी यापूर्वी पण जाहीर केलेलं आहे की ह्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. फक्त आता आमची लढाई रस्त्यापासून संसदेपर्यंत पोहोचलेली आहे.
ठीक.
म्हणजे शेतकऱ्यांना ज्या कर्जमुक्ती मिळेल किंवा शेतकऱ्यांना जो न्याय मिळेल तो संसदेतच मिळेल. शेवटी या देशामध्ये लोकशाही आहे आणि मग लोकशाहीच्या विचार करता आपण संसदेमध्येच यांना शासनाला कैचीत पकडू शकतो आणि त्या दृष्टीनं आम्ही हे सगळं काम सुरू केलेलं आहे. खासदार राजू शेट्टी साहेबांनी 190 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या संघटना एकत्र केल्या आणि त्याच्यातून 2 विधेयकं तयार केलेले आहे. एक संपूर्ण कर्जमुक्तीचं विधेयक आणि एक हमीभावाचं विधेयक. त्याला 32 विरोधी राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यावरती अनेक बैठका झालेल्या आहे आणि तो अंतिम मसुदा तयार होऊन आता संसदेमध्ये मांडला जावा आणि संसदेचं विशेष अधिवेशन बोलून शेतकऱ्यांचे हे प्रश्न निकाली निघावे याच्यासाठी आम्ही आग्रही आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रामाणिक लढ्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना सातत्यानं उभी आहे, होती आणि राहील.
राजू देसले, मी आपल्याकडे येतो. आंदोलनाचे टप्पे कसे असतील? या आंदोलनाचे टप्पे काय असतील? किती संघटित आंदोलन आहे? देशभरातल्या संघटना उतरलेल्या आहेत. आंदोलनाचे टप्पे काय असतील? आता कोट्यवधी शेतकरी आपल्याला Zee 24 तासच्या माध्यमातून ऐकतायत. शेतकऱ्यांना कसं सहभागी होता येईल या आंदोलनामध्ये? टप्पे काय असतील? सरकारला कोंडीत पकडण्याची रणनीती काय आहे? आणि ठिकठिकाणी शेतकरी बंधूंनी काय करावं, आपण काय सांगाल?
याच्यामध्ये ज्यांनी संप पुकारले आहे त्या पद्धतीची त्यांनी संपूर्ण आराखडा सांगितलेला आहे. पण किसान सभेच्या वतीने आम्ही ज्या पद्धतीने आज 1 जूनला आंदोलन केलं आहे, आम्ही आमची भूमिका व्यक्त केलेली आहे. ज्या पद्धतीने गेल्या वर्षी 1 जूनला संप झाला तो शेतकऱ्यांचा आंदोलनाचा एक भाग होता. आता मात्र जे आंदोलन करतायत त्यांच्या संदर्भात त्यांची जी रणनीती ठरवणारी त्यांची जी कमिटी आहे ती त्यांच्या पद्धतीची भूमिका घेतील. परंतु शेतकऱ्यांचा आक्रोश सरकारने समजून घेतला पाहिजे. किती दिवस आंदोलन चालेल याची वाट पाहता कामा नये, तर सरकारने त्याच्या संदर्भात भूमिका घ्यावी. जे प्रश्न कर्जमुक्तीचे संपूर्ण स्वामीनाथन आयोगाचा शिफारसी असतील, कर्जमुक्तीचा संपूर्ण कर्जमुक्तीचा विषय असेल, या सर्व प्रश्नांवरती गांभीर्याने निर्णय घ्यावा. राजू शेट्टी साहेबांनी ज्या पद्धतीने धोरण मांडलेले, भूमिका घेतलेली, विशेष सत्र बोलवण्यात यावं लोकसभेचं, त्याच्यावर सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. कारण शेतकरी त्याशिवाय शांत होऊ शकणार नाही. म्हणून येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या तरुण मुलांचा अंत सरकारने पाहू नये असं मला सांगावंसं वाटतं.
बघितलंय, पोलीस दडपशाही करण्याचा प्रयत्न करतात, तरुण शेतकरी देखील काहीसे आक्रमक होतात. अर्थात बऱ्याच वेळेला आंदोलनामध्ये याशिवाय पर्याय नसतो, कारण आई सुद्धा लेकराकडे रडल्याशिवाय लक्ष देत नाही, तसंच शेतकऱ्यांना आक्रमक रूप धारण केल्याशिवाय सरकारही लक्ष देत नाही असा पूर्वानुभव आहे. आंदोलन करताना काय खबरदारी शेतकरी बंधूंनी घ्यावी? आता पीकपाणी हे शेतकऱ्याचं हक्काचं व्यासपीठ आहे. या माध्यमातून या आंदोलनातले एक नेते म्हणून आता जिल्ह्या जिल्ह्यातले शेतकरी आपल्याला ऐकतायत. काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कशी कशी आंदोलनं करावी, काय गनिमी कावा वापरावा आणि सरकारला जेरीस आणण्याकरता नेते म्हणून या सगळ्यात काय आपण आवाहन कराल शेतकऱ्यांना?
गेल्या वर्षी 1 जूनच्या संपात नाशिक जिल्ह्यामध्ये 1300 शेतकरी तरुण कार्यकर्त्यांवरती केसेस झालेल्या आहेत. आजही त्या केसेस सरकारने मागे घेतलेल्या नाहीत. आम्हाला वचन दिलं होतं सुकाणूच्या बरोबर चर्चा करताना की आम्ही शेतकऱ्यांच्या केसेस मागे घेऊ, म्हणून या सरकारने त्या केसेस अजूनही मागे घेतलेल्या नाहीत. समृद्धी महामार्गाबाबत तर सर माझा स्वतःचा मोबाईल 5 महिन्यापासून जप्त करून ठेवला आहे, तो मला परत मिळाला नाही. कोर्टात जाऊन सुद्धा सांगतायत की अजून तपास चालू आहे. म्हणून हे सरकार हॅरेसमेंट करू शकतं. शेतकऱ्यांना मी विनंती करेल की आपलं नुकसान होता कामा नये, आपण लोकशाहीच्या मार्गाने या सरकारचा निषेध केला पाहिजे.
ठीक.
सरकारला लोकशाही मार्गाने आंदोलन करून आपण या सरकारला ठिकाणावरती आणलं पाहिजे. या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व आमदारांच्या घरासमोर, खासदारांच्या घरासमोर जाऊन आम्ही सांगितलेलं आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांचा आवाज लोकसभेमध्ये उठवावा आणि विधानसभेमध्ये उठवावा, अन्यथा त्यांना निवडणुकीच्या काळात जाब विचारावा शेतकऱ्याने. ही भूमिका आम्ही नाशिक जिल्हा म्हणून आम्ही घेतलेली आहे आणि म्हणून शांततेच्या मार्गानं, परंतु ह्या सरकारने जो विश्वासघात केलेला आहे याचा जाब मात्र शेतकरी विचारत राहतील आणि ते त्यांचा हक्क आहे असं मला वाटतं. परंतु आंदोलकांचं आंदोलन दडपण्याचं काम महाराष्ट्र शासन जाणीवपूर्वक करते. नाशिकमध्ये आज आम्ही आंदोलन करत असताना आम्हाला परवानगी नाकारण्यात आली. आम्हाला सांगितलं की तिकडे गोल क्लबवरती साईडला जाऊन बसा, तिथं आंदोलन करा, रस्त्याचं काम सुरू होतंय. रस्त्याचं काम सुरू होत नसताना सुद्धा अशा प्रकारे आंदोलकांना आंदोलनच होऊ नये याच्या प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. अनेक लोकांना 149च्या नोटिसा दिल्या आहेत, पोलीस 24 तास फोन करतायत, घराच्या बाहेर येऊन बसतायत. हे काय चाललेलं आहे? या लोकशाही देशामध्ये आंदोलन करायचं आंदोलकांना जगण्याचा अधिकार देणार नसाल, बोलण्याचा अधिकार देणार नसाल तर ही नवीन हुकुमशाही महाराष्ट्रामध्ये येऊ पाहते आहे आणि ती थांबली पाहिजे. म्हणून सर्व लोकशाहीवादी संघटनांनी, शेतकरी संघटनांनी याचा विचार करून शांततेच्या लोकशाही मार्गाने आपला प्रोटेस्ट करावा आणि लोकशाही मार्गाचा हत्यार आपण वापरावं. नुकसान होणार नाही याची काळजी शेतकऱ्यांच्या मुलांनी घ्यावी. आपलं नुकसान करून या सरकारला लाज नाही असं आम्ही म्हणतो, कारण गेल्या वर्षी इतकं नुकसान होऊन सुद्धा सरकारने ज्या पद्धतीने व्यवहार केलेला आहे तो अतिशय दुरापास्त आहे, अतिशय वाईट आहे, वाईट अनुभव शेतकऱ्यांना आलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांना मी आवाहन करेल की आपलं नुकसान न होता आपल्या आपल्या भावना व्यक्त कराव्यात, आपल्या पद्धतीने प्रोटेस्ट करावा. गाव पातळीवरती जे लोकप्रतिनिधी म्हणतात, गाव पातळीपर्यंत आज राजकारणाचे सर्व पोचलेले आहेत. जो तो म्हणतो मी या पक्षाचा त्या पक्षाचा, आता भूमिका घ्या ना, का घेत नाही भूमिका? निवडणुकीत आल्यावरती एक बोलायचं, इलेक्शन संपल्यावर दुसरं बोलायचं. याच्या पुढच्या काळात शेतकऱ्यांचे पोरं हे सहन करणार नाही, भूमिका घेतील आणि येणाऱ्या काळात या भूमिका घेऊन येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असतील आणि विधानसभेच्या निवडणुका असतील याच्यामध्ये शेतकऱ्यांचे पोरं नक्की शेतकऱ्यांचे मुलं हे जाब विचारतील असं मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं.
संदीप जगताप, स्वाभिमानी शेतकरी संघटना आपल्या हटके स्टाईलनं आंदोलनाकरता प्रसिद्ध आहे, मात्र अशा आंदोलनांमध्ये शेतकऱ्याच्या मुलांवरती गुन्हे दाखल होतात. आम्ही सातत्यानं या संदर्भामध्ये पीकपाणीच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा हा मुद्दा मांडत असतो. आत्ताच राजू देशले यांनी सांगितलं 1300 शेतकऱ्यांच्या मुलावरचे गुन्हे जे सरकारनं सांगितलं होतं मागे घेऊ ते घेतलेले नाही आहेत. आता हे आंदोलन सुरू झालंय, आंदोलन शेतकऱ्यांचं आहे.
महाराष्ट्राचं आहे आणि शेतकऱ्याच्या या आंदोलनाकरता निश्चित सगळ्यांचा पाठिंबा असणार आहे. मात्र आंदोलनात उतरणाऱ्या तरुण शेतकऱ्यांना आपण काय आवाहन कराल आणि जी मंडळी आता शहरामध्ये बसली आहेत, ज्या मंडळींना दूध, भाजीपाला, धान्य, फळ फळावळ शेतकरी पिकवून पाठवतो, त्यांना आपण काय आवाहन कराल? या आंदोलनाला पाठिंबा त्यांचाही गरजेचा आहे. त्याच वेळेला सरकार या सगळ्यांना कोंडीत सापडणार आहे. कसा पाठिंबा शेतकऱ्याला हवा असतो आंदोलनाच्या दरम्यान?
भरत दौंडकर नावाचा माझा एक कवी मित्र आहे, त्याच्या फार सुंदर ओळी या संदर्भामध्ये. खरं म्हणजे शासनासाठी या फार महत्त्वाचे आहे की उंच उंच उडायला जशी शिकवते माती, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, तशी खोल खोल गाडायलाही तिला कोणाचीच नसते भीती.
जी
शासनानं शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, कर्जमुक्ती देऊ, दीडपट हमीभाव देऊ असे मोदीजींनी भाषणं करून या देशामध्ये सत्ता मिळवलेली. आज देशातल्या सगळ्या केंद्रांवरती, सगळ्या सत्ता केंद्रांवरती आज भाजप सत्तेमध्ये आहे. परंतु जर शेतकऱ्यांचा हा आक्रोश या शासनानं लक्षात घेतला नाही, या मातीचा आक्रोश लक्षात घेतला नाही, तर भविष्याच्या काळामध्ये ज्या मातीनं तुम्हाला उंचीवरती नेऊन ठेवलं ती माती तुम्हाला मातीत गाडायला मागं पुढं पाहणार नाही. हा एक गर्भित इशारा खरं म्हणजे या आंदोलनातून शासनानं घेण्याची गरज आहे. आणि शहरामध्ये राहणारी माणसं यांनी पण जरा शेतकऱ्यांकडे सगळे सहानुभूतीनं बघताच आहे. मागच्या वर्षीचा ज्या वेळेसचा संप झाला त्या संपामध्ये राजू देसले साहेब असतील किंवा नाशिकमधली सगळी टीम पुणतांब्याच्या शेतकरी आंदोलकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही गावागावामध्ये आणि शहरांमध्ये फिरत होतो, तेव्हा सगळी लोकं सांगत होती की आम्ही तुमच्या बरोबर आहे. मुळात शहर आणि खेडं असा वाद निर्माण करण्याचं काम शासन सातत्यानं करताय, हा वाद कुठे नाही आहे. शहरामध्ये राहणारी माणसं, शहरामध्ये राहणारे नागरिक यांची नाळ कुठेतरी मातीशी जोडलेली आहे, त्याच्यामुळे त्या लोकांचा आम्हाला पाठिंबा आहेच, तो प्रश्न नाही. पण शासनानं ह्या आंदोलनाकडे सगळ्या जरा गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, कारण तुम्ही शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन निवडून आलेले, तुम्हाला त्या पद्धतीनं लोकांनी मतं दिलेली आहे.
खरंय संदीपराव, शहरामध्ये येऊन मी भाकरीसाठी जरी राबतो तरी आजही माझ्या गावाहून येणाऱ्या वानुळ्याची मी वाट बघतो. प्रत्येक जो शहरामधला इथला कष्टकरी आहे त्याची नाळ गावाशी जोडल्या गेलेली आहे आणि त्याला जो गावाकडनं वानोळा मिळतो त्यामुळं निश्चित आनंद असतो. जी मंडळी विकत घेतात ती मंडळी देखील आपल्या शेतकरी राजाशी अत्यंत मनानं जोडले गेलेली आहेत. शेतकऱ्याला न्याय मिळावा असं इथं वाटतं, कारण शेतकरी पिकवून पाठवतो, पण इथं या सगळ्या साखळीनं मिळतं ते महाग, शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. ही महत्त्वाची अडचण आहे. राजू देसलेजी, आता परत एकदा Zee 24 तासच्या व्यासपीठावरून काय सांगणार आहे सरकारला, सरकारमधली जबाबदार मंडळी, कारण नेहमी ताणल्यानंतर मग सरकारची धावपळ सुरू होते. मुख्यमंत्री असतील, चंद्रकांत पाटील असतील, महत्त्वाचे जे नेते असतील, त्यांना काय आव्हान आहे आपलं की लक्ष द्या, आत्ताच तुम्ही लक्ष द्या, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर मग सरकारची धावपळ होते आणि शेतकऱ्याचा अंत सरकारनं पाहू नये, याकरता काय इशारा द्याल आपण?
आवाज, अरे आवाज गेला,
राजू देसले, माझा आवाज पोचतोय आपल्यापर्यंत?
आवाज गेला. हॅलो
पोचतोय आवाज?
हॅलो, आता येतोय, आता येतोय सर.
जी राजू देसले, मला एवढंच सांगायचं आपल्याला की
सर आपण ज्या, हो आता येतोय सर.
कुठंतरी सरकारच्या जबाबदार लोकांनी सुरुवातीपासून याकडे लक्ष देणं गरजेचं असं वाटतं का?
सरकार, हो,
मुख्यमंत्री असतील, चंद्रकांत पाटील असतील, सरकारमधले ज्येष्ठ मंत्री असतील, त्यांना काय इशारा आहे आपला?
गेल्या एक वर्षी 1 जूनच्या संपानंतर नाशिकला जेव्हा सुकाणू समितीची निर्मिती झाली आणि पुन्हा महाराष्ट्र उभा राहिला, त्या सुकाणू समितीचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मी प्रमुख दादांच्या मीटिंगमध्ये पण मी उपस्थित होतो आणि पहिल्या मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देऊन तुम्ही आंदोलन मागं घ्या, रेल्वे अडवू नका, हा शब्द चंद्रकांत दादा पाटलांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून दिला होता. त्याचं काय झालं याचा जाब मी त्यांना या प्रसंगी विचारू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही 40,000 कोटीची कर्जमुक्ती देणार होतात तर आता उरलेली जी रक्कम आहे ती द्या ना. आता 10,000 कोटी रुपये सुद्धा तुम्ही देऊ शकलेले नाहीत. जर तुम्ही खोटं बोलून शेतकऱ्यांना तुम्ही आता फसवू शकत नाही. त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे शब्द दिलेले आहेत सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा लाभ झाला पाहिजे आणि याची शब्द त्यांनी दिलेला तो पाळला पाहिजे. 40,000 कोटी रुपये जरी त्यांनी दिले असते तर महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला असता. परंतु बोलायचं एक आणि करायचं एक हे आता बंद करा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातला शेतकरी आता जागरूक झालेला आहे, त्याला सर्व समजायला लागलेलं आहे. म्हणून त्यांना विनंती करणार आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी, त्याचप्रमाणे संपूर्ण कर्जमुक्तीचा प्रश्न आणि त्याचप्रमाणे सर की या महाराष्ट्रामध्ये आज खरीपाचा हंगाम उभा राहिलेला आहे, शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही, 16 जिल्हा बँक अडचणीमध्ये आलेल्या आहेत, शेतकऱ्यांना सावकाराकडे पैसे घेतल्याशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही. तरी हे म्हणतायत की विकास सोसायट्यांमध्ये आता नवीन धंदा सुरू करा, अरे कर्ज वाटप करायला त्यांना पैसे द्या. आमची मागणी आहे की विकास सोसायट्यांना थेट कर्ज पुरवठा नाबार्ड आणि राज्य बँकेने करून या शेतकऱ्याला वाचवलं पाहिजे, त्याला कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे. आतापर्यंत शेतकऱ्यांनी हमी भाव मिळत नाही म्हणून आत्महत्या केला, आता मात्र यावर्षी जर कर्ज पुरवठा झाला नाही तर कर्ज मिळाला नाही, सावकाराने पण कर्ज दिलं नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतील. म्हणून महाराष्ट्रातलं संकट अतिशय कठीण आहे. म्हणून विनंती करत आहोत आम्ही की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्वरित भूमिका घेऊन या शेतकऱ्याला कर्जमुक्ती आणि कर्ज पुरवठा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी या बाबतीत तात्काळ भूमिका घ्यावी. आणि या देशामध्ये आता तुम्ही साखर बाहेरून आणतात, पाकिस्तानतून साखर मागवतात, काय चाललेलं आहे? म्हणजे ऊसधारक शेतकऱ्यांना तुम्ही सर्व एका बाजूला कोंडीत पकडतायत.
त्यांना माल भाव देत नाही. आणि म्हणून तुम्ही एका बाजूने आयात निर्यातीचं जे धोरण आहे तेही तुम्ही आता शेतकरी धार्जिने घेतलं पाहिजे. आणि आता डबल खेळ आता चालणार नाही. शेतकऱ्यांचे मुलं आता अभ्यास करू लागलेत, त्यांना आयात निर्यात धोरण हे कळायला लागलेलं आहे. म्हणून या पुढच्या काळात तुम्हाला शेतकऱ्यांना फसवता येणार नाही, हा इशारा आहे या निवडणुकीच्या या संपूर्ण आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं. त्याच्यावरती त्यांनी भूमिका घ्यावी आणि संपूर्ण शेतकऱ्यांचा आक्रोश जर तुम्हाला व्यवस्थितपणे समारोप करायचा असेल तर तुम्हाला योग्य निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी लागेल. घोषणा करून 6 महिने झाले, किती लोकांना कर्जमुक्ती झाली, आकडेवारी द्यायला तयार नाही. ते आम्हाला फुगून आकडे सांगतात की 25,000 रुपये यांना दिले, कोणाला 25,000 रुपये भेटले, 1.5 लाख रुपये जमा केले, ते न देता त्या शेतकऱ्याला सातबारा कोरा झालेला नसताना, त्याला कर्जमुक्ती झालेली नसताना फक्त आकडेवारी काहीतरी सांगायची माध्यमांना आणि दिशाभूल करायची, हे याच्या पुढे चालणार नाही, हे समजून घेतलं पाहिजे सरकारने आणि त्वरित शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, हे मला सांगावंसं वाटतं.
संदीप जगताप आणि राजू देसले, आपल्या दोघांचे आभार. हे आंदोलन शेतकऱ्याचं आंदोलन आहे, त्यामुळं हे सगळ्यांचं आंदोलन आहे असं आम्ही मानतो. Zee 24 तास महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पाठीशी पीक पाणीच्या माध्यमातून आम्ही भक्कमपणे उभे आहोत. शेतकरी बंधूंनो, आपल्या मागण्या सरकारनं मान्य कराव्यात याकरता आपण जे जे काही कराल, सनदशीर मार्गाने कराल, त्या सगळ्याच्या पाठीशी आम्ही अगदी भक्कमपणे आहोत. शेतकऱ्यानं मागं हटू नये, सरकारनं देखील शेतकऱ्याचा अंत पाहू नये, इतकंच आवाहन करावंसं वाटतं. आपल्या दोघांचेही आभार. या आंदोलनाला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.